नमस्कार, VGL कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण बघणार आहोत दलियाचा डोसा. याच्यासाठी 1 कप दलिया, 1-1 चमचा मिक्स डाळी रात्रभर 5 ते 7 तास आपण पाण्यात भिजवून घेतलेल्या होत्या. आता आपण ह्या मिक्सरवर वाटून घेतो आहोत. मिक्सरवर बारीक पीठ दळायचं आहे. डाळी आणि दलिया असं रात्रभर भिजत घातल्यामुळे आता हे फक्त एकत्र वाटून घेतो आहोत. हे अशा पद्धतीने पीठ पाहिजे, बारीक दळलेलं आणि जाडसर घट्ट असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. थोडंसं मीठ टाकलंय. आता आपण चटणी करून घेऊया. चटणीसाठी 1 हिरवी मिरची, अर्धा इंच आल्याचा तुकडा, 1 चमचाभर डाळ, थोडी कोथिंबीर, खोबरं, 2 लसूण पाकळ्या, चवीपुरतं मीठ, थोडी साखर आणि लिंबू पिळणार आहोत. ही चटणी वाटून आपली तयार झाली आहे. आता आपण डोसे कसे घालायचे बघूया. डोशासाठी तवा तयार करून घेऊया. हा तवा तेल घातल्यानंतर व्यवस्थित पुसायचा आहे, ज्याच्यामुळे तव्याला डोसा चिकटत नाही. डोसा एकदम छान सुटतो आहे. हे पीठ आपण फर्मेंट केलेलं नाही, आंबवलेलं नाही, पण तरीही डोसा सुरेख होतो आहे. आणि या दलियाच्यामध्ये कॅलरीज कमी आणि लोह आणि प्रथिन याचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे हा डोसा नाश्त्याच्या वेळीसुद्धा खाल्ला तर अतिशय उपयुक्त ठरू शकतो. वजन कमी करण्याससुद्धा आवश्यक मानला जातो. तर असा हा खूप आरोग्यदायी डोसा अशा पद्धतीने आपण तयार केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब केला आहे का आमचा चॅनल? नसेल केला तर ताबडतोब सबस्क्राईब.